ज्या दिवशी केकची ऑर्डर जास्त असतात त्या दिवशी मी सकाळीच लवकर आवरून घेत असते आणि काम आवरत आवरतच केकचे बेससुद्धा बनवून घेत असते, जेणेकरून सर्व कामं होईपर्यंत हे बेस थंड होतील. आणि आजसुद्धा मी तशाच पद्धतीने हे सगळं आवरून घेतलेलं आहे. केक बेससुद्धा शिजवून थंड करून घेतलेत. क्रीम फेटून घेतलेली आहे आणि मी घरीच rasmalai बनवत असल्यामुळे आज rasmalai केकची ऑर्डर आहे आणि rasmalai सुद्धा बनवून ठेवली होती. हे दोन cake मी आज दाखवणार आहे तुम्हाला, कारण की पूर्ण जर cake दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी दोनच cake दाखवणार आहे. हा bento केकसुद्धा आपल्याला बनवायचा आहे आणि खूप सुंदर दिसतो, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. त्या अगोदर हा पण rasmalai cake बनवतोय. ही एका मुलीची केकची ऑर्डर आहे आणि तिला दोन cake हवे होते, एक चॉकलेटचा एक rasmalai चा. एका केकची डिझाईन टॉपवर लावून बनवायचा होता डॉल cake आणि दुसरा जो होता rasmalai तो सिंपल बनवायचा होता, पण मी थोडासा वेगळा केला. खूप सुंदर दिसत होता हा सुद्धा cake. त्यासाठी इथे मी क्रीममध्ये rasmalai इसेन्स टाकलेला आहे, कलर टाकलेला आहे आणि आपल्याला मस्त अशी rasmalaiसारखी ही क्रीम मिक्स करून घ्यायची. मी rasmalai केकसाठी घरीच दुधाची ही rasmalai बनवत असते आणि आज आतमधले बॉल्स बनवले नाहीत, फक्त rasmalaiचं दूध बनवून घेतले, कारण की डेकोरेशनसाठी rasmalai वापरायची नव्हती म्हणून मी अशा पद्धतीने केलेला आहे. हा cake बेस घेतला आहे आणि याच्या आता आपल्याला तीन लेअर पाडून घ्यायचे आहेत नेहमीप्रमाणेच. केकवरचा वरचा जो भाग आहे चिकट तो सुरुवातीला काढून घ्यायचा, त्यानंतर तीन लेअर पाडायच्या. अगदी आपला cake स्पॉन्ज आहे तो खूप सुंदर झालेला आहे आणि त्याची जाडीसुद्धा जास्त आहे. cake जागचा हलू नये त्यासाठी आपण सुरुवातीला क्रीम लावलेली आहे cake बोर्डवरती, त्यानंतर पहिली लेअर ठेवली, त्यानंतर rasmalaiच्या दुधाने आपल्याला ही लेअर सोप करून घ्यायची पूर्ण आणि त्यानंतर आपल्याला क्रीम टाकायची, क्रीमनंतर परत rasmalai क्रश, अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण cake rasmalaiचा कव्हर करून घ्यायचा आहे. rasmalai बनवताना मी खूप सारे ड्रायफ्रूट टाकत असते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, त्याच्यावरती क्रश टाकून अशाच पद्धतीने पूर्ण cake आपल्याला कव्हर करायचा आहे. मी प्रत्येक cake क्रमकोट करून फ्रीजमध्ये ठेवत असते, जेणेकरून फायनल आयसिंग अगदी छान येईल. पण आज ह्या केकला मी त्याचं करणार नाही, डायरेक्ट याला डिझाईन करूनच फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण की आपल्याला साईडलासुद्धा डिझाईन काढायची आहे आणि त्या डिझाईनमुळे हे क्रमकोट अगदी झाकून जाईल, म्हणून मी डायरेक्ट ह्याला डिझाईन करणार आहे. अशा पद्धतीचं नोझल घेतलेलं आहे, त्याच्यावरती नंबर नाही आहे पण अशा पद्धतीचा आहे. तर याने फक्त अशा पद्धतीने cake पूर्ण साईडनं कव्हर करायचा आहे लाईन मारून. खूप छान दिसते ही डिझाईन. आणि वरच्या बाजूला क्रम्स दिसतात थोडेसे आपल्या केकचे, त्यामुळे थोडी क्रीम लावून घ्या. आणि आता आपल्याला वेणीच्या आकाराची ह्याच नोझलने डिझाईन काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
खूप छान दिसते ही डिझाईन. दुसरा चॉकलेटचा जो cake आहे तो मला बार्बी स्टॉपर लावून बनवायचा होता आणि हा जो होता त्याची सिंपल डिझाईन सांगितली होती, पण मुलीची डिझाईन असल्यामुळे अशा पद्धतीची मी वेणीची डिझाईन केली. त्याला मस्त शुगर बॉल टाकलेले आहेत, एक हॅपी बर्थडेचा टॅग लावला आहे आणि एक छोटासा बटरफ्लायसुद्धा लावला आहे, जेणेकरून cake छान दिसेल. आणि तिचं नावसुद्धा टाकलेलं आहे. आणि आपला सुंदर rasmalai cake रेडी झालेला आहे. आता आपण bento cake लगेच बनवून घेऊयात. हा सुद्धा rasmalai cake असल्यामुळे अगदी तशाच पद्धतीने आयसिंग करून घ्यायची आहे. आता पूर्ण आयसिंग याची दाखवणार नाही. rasmalai चा cake केला आहे, सेम तशाच पद्धतीने याचीसुद्धा आयसिंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फायनल फिनिशिंगसुद्धा लगेच करून घ्यायची, कारण की आपण हा टर्न टेबलवरच आयसिंग केलेला आहे cake, याला डायरेक्ट आपण बेंटो बॉक्समध्येच ठेवणार आहोत, त्यामुळे ह्याला उचलता येत नाही. तर आपण फायनलसुद्धा फिनिशिंग लगेच करून घेतोय. अशा पद्धतीने फायनल आयसिंग झालेली आहे. आता आपल्याला बॉक्समध्ये ठेवायचा आहे, त्यासाठी हा बेंटो बॉक्स आपल्याला cake शॉपमध्ये मिळतो. त्यानंतर आपल्याला एका छोट्याशा बटर पेपर किंवा अशा पेपरवरती हा cake घ्यायचा आहे. cake घेतल्यानंतर टर्न टेबल जो आहे तो आपला क्रीमने खूप घाण झालेला असतो, तर तो क्लीन करून घ्यायचा टिश्यू पेपरने. त्यानंतर हा बॉक्सवर ठेवायचा, जेणेकरून खराब होणार नाही. आणि अशा पद्धतीने त्याचे दोन कोपरे पकडून हा cake याच्यामध्ये सेट करायचा आहे. बॉक्समध्ये ठेवल्यानंतर याचा लुक खूप छान दिसतो. जास्त डिझाईन काढता येत नाही, कारण की बेंटो केकचं झाकण लावल्यानंतर ती मोडू शकते, म्हणून अगदी कमीत कमी डिझाईन यावरती काढायची आहे आपल्याला. यावरती मला हार्टच्या आकाराची थोडीशी डिझाईन काढायची आहे, त्यासाठी मी तर टूथपिकच्या साहाय्याने आधी आखून घेतले आणि नंतर चॉकलेटच्या साहाय्याने ही डिझाईन काढून घेतली आहे. आणि त्या हार्टमध्ये आपल्याला रेड कलर मिक्स करून त्याच रेड कलरने आणखीन थोडेसे हार्टसुद्धा काढायचे. अशा पद्धतीने हा सुंदर cake तयार झालेला आहे. त्यानंतर आपण हे चार cake बनवले होते आज. आणि आजचे हे cake तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणि चॅनलवर नवीन असाल किंवा नवीन तुम्हाला cake शिकायचे असतील नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणारच आहोत, तोपर्यंत बाय बाय.